मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं शीर्षक वाचून तुम्ही आता असा विचार करत असाल कदाचित का बा हे काय आहे नवीन संकट, संकट संधी, हे काय आहे, म्हणजे संकटातनं संधी शोधायची वगैरे, काय नवीन कीर्तन बिर्तन देऊन राहिला का काय, ज्ञानबिडी तर नाही देणार आहे. तर त्याचं असं आहे का तुम्ही कुठल्याही क्षेत्रात काम करत असाल तर तुम्हाला काही चॅलेंजेस फेस करावे लागतात, काही अडथळे पार करावे लागतात. जर तुम्ही हे केलं, चॅलेंजेस फेस केले, अडथळे पार केले, तरच तुम्हाला पाहिजे तिथे तुम्ही पोचू शकता. म्हणजे तुमचं जे टार्गेट असतं की मला इथपर्यंत पोचायचं आहे, चॅलेंजेस फेस करावे लागतात सगळ्यांना, अडथळे पण पार करावे लागतात. जर तुम्ही हे केलं तरच तुमची गाडी झर्र झर्र पुढे जाते, आणि जर का तुम्ही हातपाय गाळून बसले तर तुमचं करिअर तिथेच संपते, तुमची वाढ होत नाही, तुमची ग्रोथ होत नाही, काही नाही. हे प्रत्येक क्षेत्रात लागू आहे, कोणतेही क्षेत्र घ्या त्याच्यामध्ये हे लागू आहे. चॅलेंजेस आणि अडथळे हे प्रत्येक क्षेत्रामध्ये असतात, राजकारणामध्ये तर जास्त असतात, कारण तुम्हाला रोज काही ना काही चॅलेंज असतो, रोज काही ना काही अडथळा असतो, रोज काही ना काही परीक्षा द्यायची असते, काही ना काही फेस करायचं असतं. आता तुम्ही म्हणाल की हे कसं राजकारणात असं काऊन? तर आज मी महाराष्ट्रातल्या दोन नेत्यांबद्दल बोलणार आहे, त्याच्यानंतर तुम्हाला हे समजेल की मी काय म्हणून राहिलो. नमस्कार, मी AshwinAghor, तुम्ही बघून राहिले ghanghor. मित्रांनो, राज्यामध्ये दोन हजार चौदाला भारतीय जनता पार्टीची सत्ता आली आणि त्या सरकारचे मुख्यमंत्री झाले Devendra Fadnavis. तेव्हा दोन हजार चौदामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये खूप नेते होते ज्यांना मुख्यमंत्री व्हायचं होतं, मुख्यमंत्री पदाचे ते इच्छुक होते. त्याच्यापैकी एक होते एकनाथ खडसे, मग होते Vinod Tawade, Pankaja Munde. खडसेंच्या पत्नींनी ज्या आहेत त्यांनी तर ते पंढरपूरला गेले जेव्हा दर्शनाला विठ्ठलाच्या, तेव्हा तर तिथे बाहेर आल्यावर मीडियाशी बोलताना सांगूनच टाकलं का बहुजन समाजाचा एखादा नेता मुख्यमंत्री झाला पाहिजे अशी जनतेची इच्छा आहे आणि ती पूर्ण केली कराय करायची म मी विनंती केली वा विठुरायाला. Vinod Tawade पण फिल्डिंग लावत होते, Pankaja Munde पण स्टेटमेंट देत होत्या की लोकांच्या मनातली, जनतेच्या मनातली मुख्यमंत्री कोण आहे हे माहिती आहे वगैरे. पण पक्षांनी, पक्ष नेतृत्वानी फडणवीसांना मुख्यमंत्री केलं आणि त्यांच्या हाताखाली या सगळ्यांना काम करावं लागलं. मग काही दिवसानंतर, सरकार बनल्याच्या नंतर काही दिवसांनी पिरियॉडिकली दर काही ठराविक अंतरावर मीडियामध्ये बातम्या यायला लागल्या फडणवीस आणि तावडे यांचं काही जमून नाही राहिलं, Devendra Fadnavis आंना तावडेंचा पत्ता कापायचा आहे, फडणव तावडेंना Devendra Fadnavis आंचा पत्ता कापायचा आहे, पक्षामध्ये काही खरं नाही, या सरकारचं काही खरं नाही. मग बातम्या अशाही आल्या का एकनाथ खडसे नाराज आहे, Devendra Fadnavis माझ्यापेक्षा एवढे ज्युनियर आहे, ते माझे बॉस, मला त्यांच्या हाताखाली काम करावं लागू राहिलं, त्याच्यामुळे खडसे नाराज आहे. मग Pankaja Munde पण नाराज आहे, Devendra Fadnavis त्यांना काम नाही करू देऊन राहिले, त्यांचे पंख छाटायचे काम करून राहिले, त्यांच्या विरुद्धची माहिती विरोधी पक्षाच्या नेत्यांना देऊन राहिले. हे सगळे वाद तेव्हा महाराष्ट्रामध्ये सरकारमध्ये सुरू झाले. सांगणारे वाटेल ते सांगत होते आणि मीडिया आपला मसाला लावून त्या बातम्या चालवत होती. म्हणजे सूत्र. हां, खडसे नंतर खूप तमाशे झाले, मग खडसे पक्ष सोडून गेले, हे आपल्याला माहीत आहे. विनोद तावडेंना दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये तिकीट दिले दिलं नाही, निवडणुकीत उभंच राहायचं नाही, मग प्रश्नच येत नाही ना, मग आमदार व्हायचा आणि सरकारमध्ये यायचा. तावडेंना तिकीट जेव्हा दिलं नाही तेव्हा अजून बातम्या आल्या का तावडे नाराज आहे, फडणवीसांनीच तावडेंचा पत्ता कापला, दोघांमध्ये बंबाट जानी दुश्मनी आहे, विस्तव जात नाही दोघांमधून. मग ते असे ग्राफिक्सवाले फोटो Devendra Fadnavis विनोद तावडेंमधनं ती अशी वीज खचार तसं. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये पंकजा मुंडेंना तिकीट तर मिळालं, पण त्या हारल्या, वडिलांची जागा त्या राखू शकल्या नाही. पुन्हा फडणवीसांवर टीका चालू झाली, यांनीच त्यांना पाडलं, यांनीच त्यांच्या विरोधी म्हणजे त्यांच्या विरोधात जे उभे होते धनंजय मुंडे त्यांना मदत केली. म्हणजे काय वाटेल ते करत होते बातम्या, आणि जे वाटेल ती बातम्या वाटेल त्या बातम्या हे सूत्र म्हणून सोडत होते मीडियामध्ये, आणि ते मीडियावाले मुकाट ते सगळं छापत होते. आता मुद्दा असा आहे मुळात की जर तुम्ही स्वतःला मास लीडर म्हणवता, तुम जर तुमचा दावा आहे की मतदारसंघातल्या बहुतांश लोकांचा तुम्हाला पाठिंबा आहे, सगळे तुमच्या मागेच आहे, तुमच्याशिवाय दुसऱ्या कोणाला निवडून देणार नाही आहे, तर मग तुम्ही कुठल्याही परिस्थितीत निवडून यायला पाहिजे होतं. तुमच्या विरुद्ध कोणीही कट केला असता तरी तुम्ही निवडून यायला पाहिजे होतं. जर तुम्हाला हरवायचं असतं तर नरेंद्र मोदींनी काल प्रचारसभा घेतली असती तुमच्या मतदारसंघामध्ये. अरे मोदींनी प्रचारसभा घेतली तरी तुम्ही निवडून नाही आले, याचा अर्थ समजून घ्या. उगाच दुसऱ्यांवर खापर फोडत जाऊ द्या, आता ती दुसरी जुनी गोष्ट झाली. पण मला म्हणायचं हे आहे की तुम्ही जर का स्वतःला त्या मतदारसंघामध्ये सगळ्यात जास्त लोकप्रिय नेता समजता तर तुम्ही निवडून यायलाच पाहिजे होतं. कोणी तुम्हाला त्याच्यामधनं हरवू शकायला नको. म्हणजे कसं काय हरवू शकलं तुम्हाला दुस कोणी, हे म्हणजे कमाल आहे, समजण्याच्या पलीकडचं आहे.
एकोणीसच्या निवडणुकीनंतर विनोद तावडेंना तर तिकीट दिलंच नाही, Pankaja Munde निवडणूक हरल्या, तरी पण पक्ष भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाने काय केलं की यांना राष्ट्रीय सरचिटणीस प्रमोशन दिलं. तावडेंकडे हरियाणाची जबाबदारी दिली, मुंडेंकडे मध्य प्रदेशाची जबाबदारी दिली, Pankaja मुंडेंकडे. Pankaja Munde मध्य प्रदेशामध्ये जबाबदारी आल्यापासून एकदाही गेल्या नाही. निवडणूक असताना, विधानसभेच्या निवडणूक असताना सुद्धा गेल्या नाही. खरं म्हणजे ती निवडणूक भाजपसाठी थोडी कठीण झाली होती. म्हणजे भाजप आता हारते का जिंकते या परिस्थितीत गॅसवर आले होतं पूर्ण पार्टी तिथे. त्या परिस्थितीत सुद्धा Pankaja Munde गुजरात मध्य प्रदेशमध्ये गेल्या नाही, तिथे त्यांनी काम केलं नाही. खरं म्हणजे त्यांना हे चॅलेंज किती घेता आलं असतं आणि स्वतःला सिद्ध करता आलं असतं, पण इथे फुकटचं शक् शक्ती प्रदर्शन करत होत्या, यात्रा काढत होत्या. मग ते काय शक्तीपीठ यात्रा आणि ही यात्रा आणि ती यात्रा, देवदर्शन करत होत्या. जिथे जातील तिथे एक एक स्टेटमेंट करून काहीतरी मीडियाला खाद्य पुरवत होत्या, मीडियाला मुलाखती देत फिरत होत्या. म्हणजे त्या अशा हिंट्स ड्रॉप करत होत्या की मी नाराज आहे, मी नाराज आहे, मला जे पाहिजे ते देऊन नाही राहिली पार्टी, मी इतकं केलेलं आहे, मी मुंडेंची मुलगी आहे, असं आहे तसं आहे, मला का मिळत नाही, माझ्याकडे मिळून काऊन नाही राहिलं, माझ्याकडे लक्ष देऊन नाही राहिलं कोणी, काहीतरी करा तुम्ही या गोष्टीचं, नाही तर मी पक्ष सोडून जाईन. म्हणजे पत्रकारच त्यांना असं विचारायचे की ताई तुम्हाला आता पक्ष सोडून जायची विचार तुम्ही कर करून राहिल्या किंवा तुम्हाला तुमचे सल्लागार असा सल्ला देऊन राहिले, याच्यात किती तथ्य आहे? नाही नाही, मी पक्ष सोडून बिडून जाणार नाही, मी पक्षासोबतच राहणार वगैरे, ते नेहमीचे उत्तर. पण हिंट काय, मी नाराज आहे, जर माझ्यासाठी तुम्ही काही केलं नाही, मला तुम्ही काही दिलं नाही तर मी पक्ष सोडून जाईन. खडसेंनी पण हेच केलं. इंग्लिशमध्ये ज्याला आर्म ट्विस्टिंग म्हणतात ते करायचा प्रयत्न करून पाहिला. खडसेंनी पण इमोशनल ड्रामा खूप केला की मी इतके वर्ष झाले पक्षासोबत आहे, मी पक्ष वाढवला, हे केलं ते ठीक आहे केलं, त्यात ते कोणी नाकारत नाही आहे, त्याच्याबद्दल सगळ्यांनी तुम्हाला thank you म्हटलेलं आहे. पण त्याच्या आधारावरती जर का तुम्ही पक्षाला वाकवण्याचा प्रयत्न करत असाल तर तसं नाही होणार. एका लिमिटनंतर प नेत्यांनी एकनाथ खडसेंकडे लक्ष देणं बंद केलं. मग शेवटी ते गेले राष्ट्रवादीमध्ये. काय फायदा झाला राष्ट्रवादीमध्ये जाऊन? आज त्यांची काय परिस्थिती आहे ते आपण बघून राहिलो. आता Pankaja Munde तेच करून राहिल्या, Pankaja Munde खडसेंच्याच मार्गाने जाऊन राहिल्या. त्याच्यामुळे त्यांचं भविष्य काय राहील हे सांगणं काही रॉकेट सायन्स आहे का?
जेव्हा ख मुंडे पंकजा मुंडेंवरती अन्याय झाला असं त्यांना वाटत होतं, त्या तेव्हाच तावडे पण नाराज होते. तावडेंनी असं वाटत होतं की बा माझ्यावर ना अन्याय झाला, मला तिकीट नाही दिलं. आणि ते स्वाभाविक आहे, त्याच्यात काही चुकीचं नाही आहे वाईट वाटणं किंवा राग येणं किंवा कोणी नाराज होणं. पण त्यांच्यावरती जे संकट आलं की बा तुम्हाला आता आम्ही हरियाणाची जबाबदारी देऊन राहिलो, तुम्ही राष्ट्रीय सरचिटणीस, तुम्ही हरियाणामध्ये जा आणि पक्षाचं काम करा, हे एक प्रकारे संकट होतं. त्या संकटाचं त्यांनी तावडेंनी संधीत रूपांतर केलं. हरियाणामध्ये त्यांनी प्रचंड काम केलं, पूर्ण कानाकोपऱ्यात फिरले हरियाणाच्या. एकही गाव असं नाही जिथे Vinod Tawade गेले नाही, पक्ष बांधला नाही, पक्षाचं संकट तरुणांमध्ये पक्ष पॉप्युलर केला नाही, असं एकही गाव नाही. खूप मेहनत घेतली, प्रचंड काम केलं, आपली क्षमता सिद्ध केली. मग त्यांना बिहारचा चार्ज मिळाला. आता बिहारमध्ये पण त्यांनी कमाल केली. अशा बातम्या आहेत की Nitish Kumar आंना इंडिया अलायन्समधनं बाहेर काढण्यात विनोद तावडेंची खूप मोठी भूमिका होती. आणि हे तर जे झालं ते दिस दिसलेलं काम आहे, हे आपल्याला दिसून राहिलं की हरियाणामध्ये त्यांनी काय केलं, चंडीगडमध्ये काय केलं, बिहारमध्ये काय केलं, हे आपल्याला दिसून राहिलं. असे अनेक कामं आहेत जे विनोद तावडेंनी केलेले आहेत पक्षात राहून, म्हणजे राष्ट्रीय जबाबदारीचा भाग म्हणून, जे कधी रिपोर्ट होणार नाही, कधी कोणाला कळणार नाही, पण ते खूप मोठमोठे काम आहे, खूप मॅग्निफिसंट काम आहेत ती. खूप महत्त्वाचे कामं करायसाठी, म्हणजे खूप हाय लेवलची कामं करायसाठी पक्षाला, पक्षाच्या नेतृत्वांनी नेतृत्वानी नेत्यांनी तावडेंवर विश्वास टाकला. आणि त्या सगळ्या याच्यामध्ये विनोद तावडेंनी स्वतःला सिद्ध केलं की तुम्ही माझ्यावर विश्वास टाकून राहिले ना, तुम्ही चुकणार नाही, I will not let you down. या पूर्ण डेडिकेशननी तावडेंनी काम केलं इतके वर्ष आणि त्यांनी स्वतःला सिद्ध केलेलं आहे प्रत्येक वेळेस. राज्यातला एक नेता किंवा राज्यातला एक मंत्रिमंडळातला मंत्री असं म्हणून राहण्यापेक्षा राष्ट्रीय पातळीवरती जाऊन स्वतःला सिद्ध करणं, राष्ट्रीय पातळीवर स्वतःची ओळख निर्माण करणं हे केव्हाही चांगलं असतं. म्हणजे विहिरीत पोहण्यापेक्षा समुद्रात पोहणं केव्हाही बेस्ट आहे. आता हा जो परफॉर्मन्स आहे विनोद तावडेंचा, हरियाणा, बिहार आणि बाकीचे जे ठिकाणी त्यांचा परफॉर्मन्स आहे, त्याच्या जोरावर त्यांच्याकडे राज्यसभेत जायची संधी आहे. कदाचित आता ज्या निवडणुका होणार आहे राज्यसभेच्या, तेव्हा विनोद तावडेंना तावडेंचा विचार केला जाईल आणि त्यांना राज्यसभेत पाठवलं जाईल, कोणी सांगावं.
ही संधी पंकजा मुंडेंना पण होती, पण त्यांनी ती वाया घालवली, पूर्णपणे वाया घालवली. जर त्यांनी स्वतःला सिद्ध केलं असतं, मध्य प्रदेशात काम केलं असतं, मध्य प्रदेशात आपले ने-, नेतृत्व गुण दाखवले असते, जर तुम्ही मास लीडर आहे, आणि गोपीनाथ मुंडेंचं नाव तर देशभर आहे होतं, त्यांच्या, त्यांची मुलगी म्हणून तुम्हाला थोडी थोडा तर हँडिकॅप मिळालाच असता, थोडं स्टार्ट तर मिळालाच असतं, त्याचा फायदा घेऊन तुम्ही मध्य प्रदेशातही काम करू शकले असते, पण ते काही तुम्ही केलं नाही, ती संधी वाया घालवली आणि ते रडत बसले, मला हे नाही मिळून राहिलं, मला ते नाही मिळून राहिलं. जर तुम्ही मध्य प्रदेशमध्ये गेले असतात, तुम्हाला सगळं तुम्ही स्वतःला सिद्ध केलं असतं, तर पक्षातही तुमचं वजन वाढलं असतं. पण ते करायचं सोडून तुम्ही इथे खडसेंना भेट, याला भेट, त्याला भेट, बातम्या सोड, कधी शिल्लक सेनेत जा जाण्याच्या बातम्या, Pankaja Munde शिल शिवसेनेत जाण्याच्या विचारात, Pankaja Munde राष्ट्रवादी Congress मध्ये जाण्याच्या विचारात, ह्याच्या बातम्या सोडत राहिल्या मीडियामध्ये. पण याचा काही उपयोग होत नाही, या प्रेशर टॅक्टिकचा काही पक्षाच्या नेतृत्वावर उपयोग होत नाही, हे खडसेंच्या केसमध्ये बघितलेलं आहे. त्यांनी किती प्रेशर टाकायचा प्रयत्न केला, कोणी त्यांना विचारलं नाही एका लिमिटनंतर. अरे जिथे यशवंत सिन्हा, शत्रुघ्न सिन्हा, कीर्ती आझादला एका लिमिटनंतर कोणी भाव दिला नाही, तिथं तुमची उदबत्ती कुठं लावून राहिले? पक्षामध्ये एका लिमिटनंतर कोणालाच मानमानमिनता केल्या जात नाही. राह थांबायचं असेल तर थांबा, नसेल थांबायचं तर जावा. Let's part as friends or whatever. कोणत्याही क्षेत्रामध्ये महत्त्वाकांक्षा असण्यात काहीही चुकीचं नाही आहे. आणि राजकारणामध्ये लोक जे येतात तेच सत्ता मिळवण्यासाठी येतात. प्रत्येकाची महत्त्वाकांक्षा असते की मी सत्तेत राहिलो पाहिजे, माझा पक्ष सत्तेत राहिला पाहिजे, किंवा जो पक्ष सत्तेत आहे त्या पक्षात मी राहिलो पाहिजे. त्याच्यामुळे अशी महत्त्वाकांक्षा कर ठे असणं हे अजिबात चूक नसते. मात्र राजकारण जे आहे ना, हे परफॉर्मिंग क्षेत्र आहे. याच्यामध्ये तुम्हाला वाडवडिलांच्या पुण्याईचा उपयोग होतो, नाही असं नाही, पण त्याला पण काही लिमिट्स असतात. एका लिमिटनंतर त्याचाही उपयोग होत नाही, तेही उपयोगी पडत नाही. मग तुम्ही राहुल गांधी असा का Pankaja Munde असा का आदित्य ठाकरे आणि Uddhav Thackeray असा, त्याच्यामध्ये सगळ्यात फ-, बाकीचे पक्ष आणि भारतीय जनता पार्टी याच्यामध्ये फरक हा आहे की भारतीय जनता पक्षातले नेते संघाच्या मुशीत तयार झालेले असतात, ते संघातनं भाजपमध्ये आलेले असतात. आणि संघामध्ये एक प्रॅक्टिस आहे की जबाबदारी देताना नेतृत्वाला जे वाटेल, योग्य वाटेल, की नेतृत्वाला जर वाटलं की अमुक माणूस हे काम नीट चांगलं करू शकेल, त्याला तेच काम दिलं जातं आणि जी जबाबदारी दिली जाते ती पूर्ण करायची असते. तुम्ही म्हणाल की नाही मला हेच करायचं आहे आणि मला ते नाही करायचं आहे, असं नाही चालत. जे काम मिळतं ते करावं लागतं, कारण काहीतरी विचार करून ते काम करण्यासाठी एखाद्या माणसाची निवड केलेली असते.
तावड्यांनी हेच केलं, जे काम दिलं ते पूर्ण प्रामाणिकपणे शंभर टक्के दिलं. त्या कामामध्ये पक्षाने त्यांची जबाबदारी, क्षमता ओळखली, त्याच्यानुसार त्यांना जबाबदाऱ्या दिल्या. पंकजा मुंडेंनाही जबाबदारी दिली होती, पंकजा मुंडेंनाही त्या संधीचं सोनं करायची चान्स होता, पण त्यांनी नाही जम त्यांना ते जमलं नाही किंवा त्यांनी ते केलं नाही. त्याच्यामुळे आज दोन नेते जे कधी काळी एकाच लेवलवर होते महाराष्ट्रामध्ये, त्या दोघांमध्ये किती फरक झालेला आहे. Vinod Tawade कुठे पोचलेले आहे आणि Pankaja Munde कुठे आहे, कुठे गेलेले आहे. त्याच्यामुळे आलेली संधी सोडायची नाही, जे मिळेल ते काम करायचं आणि स्वतःला सिद्ध करायचं. हेच राहते चॅलेंजेस फेस करणं आणि अडथळे पार करणं. मित्रांनो, आता इथेच थांबतो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, मित्रपरिचितांसोबत शेअर करा आणि Ghanghor चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. धन्यवाद.